हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बघा मग इथे सकाळी सकाळचं वातावरण खूपच छान वाटतंय. आज वातावरण वातावरण पण छान आहे. सगळीकडे हिरवं हिरवं वाटतंय. इथे मी आता स्वयंपाकाची पण तयारी करून घेत आहे. आता रवा भाजू राहिले मी. इथं शेगडीवरती वरणाचा कुकर लावलाय. दूध पण तापतंय. परी आता इथे माळी पण वाहून घेऊ राहिली. घरामागेच फुलांचा बाग आहे, तिथूनच फुलं आणले होते, मग घरीच माळी बनवू राहिली परी. हे बघा इथं माळी वाहून अटकवून ठेवलंय तिने. आता इथे माझा स्वयंपाक पण झालाय बनवून. वरण केलंय, भात केलाय, रवा केलाय, थोडीशी भजे पण केले आणि आता राहिले फक्त मेथीची भाजी. मेथीची भाजी वाळायलाच आहे, वल्ली काही नव्हती, मग वाळायलाच भाजी केली. चला मग माझी आता इथं पूजेची तयारी चालू आहे. मग मी इथं फुलांचीच रांगोळी काढून घेऊ राहिले पूजेसाठी. आता मी इथे सगळी पूजेची तयारी करून ठेवली आहे. फुलांची रांगोळी पण काढली आहे. आता इथं सगळं साहित्य पूजेचं आणून ठेवलं. आता मला पूजा पण मांडायची आहे. आता इथे माझी पूजा पण मांडून झाली आहे, फक्त पणत्या लावायच्या बाकी आहे. तर आता माझे सर्व कामं आवरले, स्वयंपाक झालाय, पूजा मांडून झाली आहे, पणत्या लाव लावून घेतल्या आहे. मग आम्ही सर्वांनी तयारी केली पूजेसाठी. आता आम्हाला पूजा पण करून घ्यायची आहे. आता मी इथे सर्वात पहिले पूजा करून घेत आहे. मग त्यानंतर सर्वांनी पण पूजा करून घेतली.
तर मग आता घरात सर् सर्वांची पूजा करून झाली आहे. मग आता मी बाहेर पण आले गाड्या ओवाळण्यासाठी. आता उग सर्व मी गाड्या ओवाळून घेते. मग आता श्रीची सायकल, स्कूटी, ट्रॅक्टर सगळं हे गाड्या ओवाळून घेऊ राहिली मी. लक्ष्मीपूजेच्या दिवशी गाड्या परत ल गाईला पण ओवाळून घ्यायचं राहतं, त्या पण आपल्या घरच्या लक्ष्मीच राहत्या ना, मग मी त्यांना पण ओवाळून घेते. गाड्या गाय ओवाळून झाल्यानंतर श्री मी आता मुली सर्वजण आम्ही फटाके फोडत आहो. मग त्यानंतर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. माझी आई आजारी असल्यामुळे मी दवाखान्यात होते, त्या त्यामुळे मी दिवाळीचे व्हिडिओ काही लवकर टाकू शकले नाही. मग असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.